दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभेच्या नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा अजितदादा पवार यांचा सत्कार पुणे येथील जिजाई निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिक सदस्य तथा सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांनी केला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सुनेत्रा पवार यांना जिल्ह्यातील पक्षवाढीच्या अडीअडचणीबाबत सखोल चर्चा करून त्यांना पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येण्याचं निमंत्रणही काळे यांनी दिले. यावेळी आपणही राज्यातील युवकांची आणि महिला आणि आघाडीशी चर्चा करून आगामी विधानसभा निवडणुकीची रणनीती आखली जाणार आहे. याकरिता पक्षातील सर्व नेते मंडळींना सोबत घेऊन अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात दौरा आयोजित करण्यात येणार आहे आणि नवीन सदस्य नोंदणी करण्यात येणार आहे, असं मत काळे यांनी व्यक्त केले. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.